ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस एप्रिलच्या भागामध्ये ज्या क्षणाची आतुरतेने आपण इतके एपिसोड वाट पाहतोय, फायनली तो क्षण स्वप्नात नाही तर सत्यात आलेला आहे. चैतन्य, अर्जुन, सायली यांची युती झालेली आहे. सगळे पुरावे चैतन्याला पटलेले आहेत आणि तिघजण येऊन आता साक्षीचा बँड वाजवणार आहेत. आता एकोणतीस एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत चैतन्य आमंत्रण द्यायला आलेला असतो आणि चैतन्य सांगतो, माझ्या आयुष्यातील खूप मोठ्या क्षणी मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवे आहेत. यावरती कल्पना म्हणते, चैतन्य अरे कशाबद्दल बोलतोयस तू, आम्हाला काहीच कळत नाहीये. चैतन्य म्हणतो, कल्पना मावशी मी तुमचा आशीर्वाद मागायला आलोय कारण मी साखरपुडा करतोय आणि तो पण उद्याच्या उद्या, आणि या साखरपुड्याला मला तुम्ही सगळ्यांनी यावं असं वाटतंय. खरं सांगू तर मला तुमच्याशिवाय असे नातेवाईक कुणीच नाहीयेत, पण तुम्ही माझ्या साखरपुड्याला यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. साखरपुड्याचा विषय ऐकल्यावरती अर्जुन खूप चिडतो आणि तो रागारागात चैतन्याच्या अंगावरतीच धावून जाणार असतो. सायली त्याला थांबवते, सर असा आतताईपणा करून चालणार नाही. त्यावरती पूर्णाजी म्हणते, चैतन्य अरे जे नातं तू संपवायचंस ते नातं तू पुढे न्यायला चाललेला आहेस. चैतन्य विषाची परीक्षा घेतोयस तू, खूप चुकीचा निर्णय आहे हा. यावरती चैतन्य म्हणतो, नाही, माझ्यासाठी साक्षी योग्य मुलगी आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना असं वाटतंय की तिच्या वडिलांनी चुकी केली म्हणून ती सुद्धा चुकीची आहे, पण पण ती चुकीची नाहीये, ती या सगळ्यामध्ये सामील नव्हती आणि हे सगळं फक्त मलाच माहिती आहे आणि माझ्यासाठी साक्षी शिवाय दुसरी कोणतीही लाईफ पार्टनर असूच शकत नाही. यावरती कल्पना म्हणते, चैतन्य तू खुश आहेस ना, तू विचार करून हा निर्णय घेतलायस ना? चैतन्य म्हणतो, हो मावशी, मी विचार करूनच हा निर्णय घेतलाय, मी साक्षीशिवाय कोणालाही त्या ठिकाणी बघूच शकत नाही. असं म्हणत चैतन्य कल्पनासोबत बोलत असतो आणि तो म्हणतो की मला माहितीये तुम्हाला साक्षी ही मुलगी आवडत नाहीये, पण माझ्यासाठी तुम्ही सगळेजण तिच्यावरचा राग विसरून साखरपुड्याला याल, मला आशीर्वाद द्याल अशी माझी नक्की खात्री आहे. कारण माझ्या बाजूने तुम्ही बघायला गेलात ना तर कोणीच नाहीये तुमच्याशिवाय आणि साक्षी खूप चांगली आहे हे तुम्हाला नंतरच कळेल. असं म्हणत चैतन्य आता सगळ्यांना समजवत असतो आणि तो सांगत असतो, प्लीज प्लीज तुम्ही सगळ्यांनी या. आता बाकी कुणाला समजत असो नसो पण अर्जुनला मात्र या सगळ्याबद्दल खूप महत्त्वाचं गोष्ट माहिती असते, ज्याच्यामुळे अर्जुन कदापि हा साखरपुडा होऊ देणार नसतो. चैतन्य आमंत्रण देऊन निघून जातो. अर्जुन त्याच्या मागोमाग लॉन मध्ये जातो. त्यावरती कल्पना म्हणते, सायली अगं तू जा ना, बघ ना अर्जुन खूप चिडलेला आहे, बघ तरी तो उगाचच काहीतरी वेडवाकडं करून बसेल, तू जा बरं त्याला समजव जा. असं म्हणत कल्पना सायलीला सुद्धा लॉन मध्ये पाठवते. मग सायली त्याच्या मागोमाग धावत जाते. यावरती अस्मिता म्हणत असते, ह्या चैतन्याचं काय डोकं फिरलंय काय? आपल्या सगळ्यांना साक्षीचं जे खरं रूप दिसतंय ते ह्या चैतन्याला का नाही दिसत आहे? स्वतःहून स्वतःच्या पायावरती धोंडा मारायला निघालाय.
यावरती प्रताप म्हणतो, काहीच कळत नाहीये चैतन्याचं, त्या साक्षीने याला असं काही अडकवून ठेवलंय ना. तोपर्यंत अर्जुन आवाज देतो, चैतन्य एक मिनिट थांब, मला तुझ्याशी खूप महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे. असं म्हणत चैतन्य अर्जुनला आता मागे वळून पाहतो. मग अर्जुन म्हणतो, ऐक तरी, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. अरे हे सगळं करून तू ना खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकणार आहेस. प्रॉब्लेम ही साक्षी आहे, तू लक्षात घे. चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, मला या विषयावरती पुन्हा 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 काही बोलायचं नाहीये. म्हणजे तू साक्षीविषयी पुन्हा बोलणार, मी तुला पुन्हा काहीतरी बोलणार, आपल्यात पुन्हा भांडणं होणार आणि हे सगळं मला नको आहे, बस झालं आता हे सगळं. यावरती चैतन्याला अर्जुन म्हणतो, हे बघ, प्रेम ना, प्रेम हे असं असतं की जे दोन कुटुंब जोडून ठेवतं, दोन माणसांना जोडून ठेवतं आणि प्रेम हे असं असतं की जो आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला जोडून ठेवण्यामध्ये मदत करतो. यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन तू तर मला प्रेमाबद्दल, लाईफ पार्टनरबद्दल सांगतोयस का? कागदावरती सह्या करणाऱ्या माणसाने माझ्यासारखं खरं प्रेम असणाऱ्या माणसाला सल्ला देणं म्हणजे किती चुकीचं आहे माहिती आहे ना? लग्न, खरं प्रेम या सगळ्याचा अर्थ काय असतो तुला माहिती आहे का? यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, तुला मी एक गोष्ट सांगू का? ती गोष्ट सांगितल्यावरती तुझा या सगळ्यावरती विश्वास बसेल. म्हणजे म्हणजे रियुनियनला साक्षी म्हणत आता मात्र अर्जुन सगळं सत्य सांगायला निघतो. तोपर्यंत सायली विचार करते, अर्जुन सरांनी आत्ता त्या फोटोबद्दल काही सांगितलं ना तर चैतन्य सर विश्वास नाही ठेवणार आणि इतकंच नाही तर साक्षीला जाऊन ते जर काही बोलले ना तर मात्र साक्षी अलर्ट होईल. त्यामुळे आत्ता या फोटोबद्दल काहीच बोलायला नको म्हणून अर्जुनचं वाक्य कट करत सायली त्याचा हात धरते. चैतन्य म्हणतो, काय रियुनियनमध्ये काय? रियुनियनमध्ये सगळ्या मित्रांनी साक्षीला माझी बायको म्हणून एक्सेप्ट केलं, सगळ्यांनी तिचं खूप कौतुक केलं. हे तुझ्या पोटात सलतंय ना, तुला हे सगळं आवडलं नसेल ना, म्हणजे या सगळ्यामुळे तुला त्रास होत असेल म्हणून हे बोलतोयस ना तू सगळं, असं म्हणत चैतन्य उलटाच अर्थ घेतो आणि म्हणतो, तू मला किती काही सांगितलंस ना तरी माझा या गोष्टीवरती विश्वास बसणार नाही म्हणजे नाही, आणि मी साक्षीसोबत साखरपुडा करणार म्हणजे करणार, काहीही झालं तरी सुद्धा मला कोणी अडवू शकत नाही. चैतन्य इतका बेफॉर्म झालेला असतो आणि अर्जुन काय बोलतोय हे त्याला कळत नसतं आणि सायलीने त्याला रियुनियनच्या फोटोबद्दल सांगू दिलेलं नसतं, कारण सायलीच्या डोक्यामध्ये असा काही भन्नाट प्लॅन असतो जो आता एपिसोडच्या शेवटी इतका छान वर्कआउट होणार असतो आणि फायनली चैतन्याला सगळं समजणार असतं, पण त्यासाठी सायलीने काय प्लॅन केलाय ते पाहणं मस्त आहे. तोपर्यंत इकडे आता साक्षी त्या एका माणसाला सांगत असते, हे बघ घरातली चार पाच माणसं येणार आहेत, फार काही माणसं नाहीयेत, थोड्याच माणसांचं फंक्शन आहे, त्यामुळे जेवणाचं अगदी छान झालं पाहिजे आणि सगळं जे आहे ना ते इकडेच आणून ठेवा आधीपासून, असं म्हणत ती एंगेजमेंटची सगळी तयारी करत असते आणि आपली जीवस्य कंठस्थ मैत्रीण प्रिया हिला आमंत्रण देण्यासाठी कॉल करते.
प्रियाला ती म्हणते, हॅलो प्रिया, अगं आहेस कुठे? बऱ्याच दिवसात काही कॉन्टॅक्ट नाही, काही नाही. मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. अगं मैत्रिणीचा साखरपुडा होतोय, आहेस कुठे तू? साखरपुड्याला येशील ना माझ्या? अगं म्हणजे कसं आहे ना, चार लोक साखरपुड्याला आली ना तर साखरपुडा खरा वाटेल ना. यावरती प्रिया म्हणते, काय खोटा साखरपुडा करतेस आणि तो पण चैतन्यासोबत? म्हणजे काय बोलतेस काय तू? मी कन्फ्यूज आहे खूप. यावरती साक्षी सांगते, अगं खोटा साखरपुडा करते. प्रिया सांगते, कुणाला दाखवायला? चैतन्याला? यावरती साक्षी म्हणते, मग काय, म्हणजे चैतन्यासारख्या माणसाला मूर्ख बनवणं इतकं काही अवघड नाहीये बरं का. म्हणजे त्याला जर का मी साखरपुडा करून माझा अर्धा नवराच बनवून ठेवला ना तर मित्र कधीही फिरू शकतो ग, पण नवरा नवरा काय फिरणार आहे का? तो माझ्या बाजूने ठामपणे अर्जुनच्या विरोधात उभा राहील आणि तेच मला पाहिजे आहे. असं म्हणत साक्षी आता प्रियाला घडलेला सगळा प्रकार सांगत असते आणि तितक्यात रागारागात चैतन्य समोरून येतो. चैतन्याला पाहिल्यावरती साक्षी पटकन फोन ठेवते आणि आता कॅटरर्सला काही सांगायला लागते की आमची थोडीच माणसं आहेत, जरा कमी तिखट स्वयंपाक करा, अशी ऍक्टिंग सुरू करते. तितक्यात चैतन्य रागारागात येतो आणि तो साक्षीकडे पाहत पण नाही, तो आत निघून जातो. साक्षी विचार करते, असा काय हा, आणि ती त्याच्या मागोमाग धावत त्याच्या रूममध्ये जाते. इकडे तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये येतो, इकडे तिकडे सगळं शोधायला लागतो आणि तो तो फोटो शोधत असतो, जो फोटो दाखवून चैतन्याला त्याला अलर्ट करायचं असतं. त्याला काही फोटो सापडत नसतो. तितक्यात सायली येते, सर तुम्ही हा फोटो शोधताय ना, हा बघा तो फोटो. अर्जुन म्हणतो, सायली तुम्ही का मला थांबवलं? म्हणजे मी चैतन्याला तो फोटोबद्दल सत्य सांगून त्या फोटोबद्दल सगळं दाखवून हा साखरपुडा थांबवू शकलो असतो ना. यावरती सायली म्हणते, सर तुम्हाला वाटतंय चैतन्य सरांनी हा नुसता फोटो बघून यावरती विश्वास ठेवला असता? अर्जुन म्हणतो, मग मग आपल्याकडे काय आहे सगळा पुरावा? यावरती सायली म्हणते, सर तुम्हाला कळतंय का, म्हणजे ते असं म्हटले असते की हा मॉर्फ केलेला फोटो आहे. हल्ली टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स निघाले की तुम्ही मुद्दाम हा फोटो मॉर्फ केलाय आणि मुद्दाम हा त्यांच्यासमोर आजच्या घडीला आणलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, पण टेक्नॉलॉजी इतकी पण पुढे गेलेली आहे की आपण प्रूव्ह करू शकत होतो की हा फोटो खरा आहे, खोटा नाहीये. सायली म्हणते, हो सर, पण तेवढे दिवस आहेत का? ते काय बोलले ऐकलं नाहीत का की उद्याच्या उद्या साखरपुडा आहे, आपण प्रूव्ह करायला इतका वेळ नाहीये, आपल्याला अजून एक गोष्ट करायला लागेल, ती गोष्ट म्हणजे आपल्याला लिखित पुरावा शोधायला लागेल. अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? यावरती सायली सांगते, म्हणजे चिठ्ठी, त्या दोघांच्या मध्ये एक्सचेंज झालेली चिठ्ठी, ग्रीटिंग किंवा अशी काही भेटवस्तू ज्याचा चैतन्य सर किंवा ती साक्षी इन्कारच करू शकत नाही. अर्जुन म्हणतो, म्हणजे काय तुम्हाला म्हणायचंय? सायली सांगते, आत्ता नाही पण दहा बारा वर्षापूर्वी चिठ्ठ्या वगैरे हे लिहिणं प्रकरण होतं की नाही तुम्ही मला सांगा. म्हणजे साक्षीने त्याला किंवा कुणालने साक्षीला लिहिलेल्या चिठ्ठ्या, ग्रीटिंग्स, भेटवस्तू एक्सचेंज झाल्या असतील की नाही? यावरती अर्जुन म्हणतो, हो झाले असतील, पण आपण केलेल्या गुन्ह्याचे पुरावे साक्षी का बरं जपून ठेवेल?
नाही नाही एक मिनिट, मला एक गोष्ट आठवते. म्हणजे असे काही अट्टल गुन्हेगार किंवा अट्टल काहीतरी आरोपी असतात की जे आपल्या गुन्ह्यांचे पुरावे जपून ठेवतात. बरोबर बोलताय मिसेस सायली. आणि साक्षी पण ओव्हर कॉन्फिडन्स आहे, आपण कसा गुन्हा केलाय हे पुरावे तिला पाहून आनंद होत असेल, म्हणून कदाचित तिने सगळे पुरावे जपून ठेवले असतील. तुमचं म्हणणं मला पटतंय, असतात असे काही गुन्हेगार आपल्या गुन्ह्याची फुशारकी मिळवण्यासाठी सगळे पुरावे जतन करून ठेवतात. साक्षी पण त्यातलीच एक असू शकते. यावरती सायली म्हणते तेच तुम्हाला मला सांगायचं आहे, साक्षी त्यातलीच एक आहे आणि तेच आपल्याला सिद्ध करायचं आहे आणि हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला पुरावे हवेत आणि जे पुरावे हवेत ते कुठे आहेत तर तिच्या घरी आहेत, त्यासाठी आपल्याला तिच्या घरी जायलाच पाहिजे. असं म्हणत अर्जुन आणि सायली आता या सगळ्यामध्ये साक्षीच्या घरी जाण्याचं ठरवतात. अर्जुन म्हणतो तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण आपल्याला वाघाच्या गुहेमध्ये हात घातल्यासारखं आहे हे. सायली म्हणते सर पण इतकं करायचं असेल तर आपल्याला हे सहन करायलाच पाहिजे. अर्जुन सायलीचा प्लॅन ठरतो. दोघं जण डिस्कस करून भन्नाट प्लॅन बनवतात. उद्या कसं काय करायचं, साक्षीच्याच घरी जाऊन पुरावे कसे शोधायचे, कुठे पुरावे असतील आणि अर्जुन आपला सगळे वकिलीचा कसं पणाला लावतो. अट्टल गुन्हेगार कधी काय करू शकतात, कुठे वस्तू ठेवू शकतात किंवा आपल्या गुन्ह्याची फुशारकी मिळवायला काय काय करू शकतात हे आणि तो आणि सायली डिस्कस करतो आणि हुशारीने दोघं जण आता सायली आणि अर्जुन हे कसं काय उद्याचं प्लॅनिंग करायचं, पुरावे कसे मिळवायचे, चैतन्याला कसं अलर्ट करायचं आणि यात कोणाला संशय येऊ द्यायला नको याचं असं जबराट प्लॅनिंग करतात की आता चैतन्याला सगळं सत्य समोर येणार असतं. पण या सगळ्याची कल्पना साक्षीला बिलकुल नसते, ती पूर्णपणे गाफील असते. चैतन्य रागावून त्याच्या रूममध्ये आल्यावरती साक्षी मागोमाग किती काळजी अशी ऍक्टिंग करायला येते. चैतन्य काय झालं, चैतन्य काय झालं, तू सुभेदारांकडे गेला होतास ना, मला माहिती आहे ते सुभेदार जर का मी त्या ठिकाणी नसते ना साखरपुड्याला तर नक्की आले असते. साखरपुड्याला मी आहे, माझ्यासोबत तुझा साखरपुडा होतोय म्हणून सुभेदार फॅमिली तुला आशीर्वाद द्यायला येणारच नाहीयेत. आणि कसं आहे ना, अर्जुन सायली सुद्धा का येतील, कारण ते एक आयडियल कपल आहे ना. म्हणजे अर्जुन सायली आयडियल कपल असून सुद्धा त्यांना आपल्या प्रेमाबद्दल का नाही कळत आहे. यावरती चैतन्य चिडतो आणि म्हणतो अर्जुन आणि सायली आयडियल कपल, अगं काय सांगू तुला. यावरती साक्षी म्हणते का रे, मी काही चुकीचं बोलले का अर्जुन सायलीबद्दल? यावरती चैतन्य म्हणतो अगं जाऊ दे, आता तुला सांगायलाच पाहिजे, तुझ्यापासून लपवण्यात काय अर्थ आहे ग. असं म्हणत विश्वासाने चैतन्य साक्षीला खूप मोठी गोष्ट सांगतो आणि तो म्हणतो अर्जुन सायली आयडियल कपल सोड, ते कपल पण नाहीयेत. यावरती साक्षी म्हणते काय, काय म्हणतोयस तू? रागाच्या भरात काहीतरी बोलतोयस ना? यावर चैतन्य म्हणतो, रागाच्या भरात मी काहीच बोलत नाहीये, मी खरं तेच सांगतोय, ते दोघं जण कपल सुद्धा नाहीयेत. यावरती साक्षी म्हणते, कशाबद्दल तू बोलतोयस? यावर चैतन्य म्हणतो, अगं त्या अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. यावरती साक्षी म्हणते, अरे पण त्यांनी देवळात पण मॅरेज केलं ना. चैतन्य म्हणतो, अर्जुन किती हुशार आहे तुला माहित नाही का? सगळ्यांना खरं वाटावं यासाठी तो हे सगळं करतोय आणि जो माणूस आपल्या फॅमिलीला फसवतोय ना त्या माणसावरती आपण कसा विश्वास ठेवायचा? आणि जो माणूस या फॅमिलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे फसवतोय तो माणूस आपल्याबद्दल बोलायचा त्याला काही अधिकार आहे का? नाही आहे. तो आपल्या नात्याबद्दल बोलूच शकत नाहीये. मी स्वतः त्यांचे कॉन्ट्रॅक्ट पेपर पाहिलेले आहेत, त्यामुळे हे सत्य आहे. पण जाऊ दे, या गोष्टी विसरून जा, या गोष्टी आपल्यामध्ये बोलण्यात काही अर्थ नाही. साक्षी विचार करते, वा वा, या गोष्टी मी विसरीन बरं कशा, कारण याच गोष्टीमुळे माझ्या हातात खूप मोठा पुरावा लागणार आहे. असा विचार करत साक्षी आता महत्वाची हिंट सापडल्यामुळे स्वतःवरतीच खुश असते आणि अर्जुन सायलीला या संदर्भात ब्लॅकमेल करण्याचा विचार करणार असते. पण त्याआधी साक्षीचा कार्यक्रम अगदी होणार असतो. तोपर्यंत घरामध्ये चिंतेचं वातावरण असतं. चैतन्य आपल्याच पायावरती धोंडा मारून निघालाय आणि या सेरेमनीला आपण तिकडे जायचं. यावरती विमल येते आणि तुम्ही कोणीच काही जेवला नाही, थोडं खाऊन तरी घ्या. कल्पना म्हणते, काय ग विमल, काय खायचं? म्हणजे ह्या चैतन्याच्या बाबतीत खूप काळजी वाटते ग, साक्षी त्याच्यासाठी योग्य मुलगी नाहीये, घरात सगळ्यांना हीच चिंता वाटते. विमल म्हणते, ताईसाहेब तुम्ही चिंता करून काय होणार आहे? यावरती पूर्णाजी म्हणते, खरं तर चैतन्याची कान उघडणी करायला पाहिजे, त्याला समजावून सांगायला पाहिजे. प्रताप म्हणतो, अगं पण तो प्रेमात पडलाय ना, आपली काही गोष्ट ऐकून तो घेईल का? इकडे सायली सांगत असते, सर आपला प्लॅन ठरलाय ना? अर्जुन म्हणतो, हो. आता काहीही झालं तरी सुद्धा चैतन्याच्या समोर आपल्या पद्धतीने आपण सत्य आणायचं आहे. सायली सांगते, सर लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारचा आपण ना आता पॅनिक व्हायचं नाहीये. प्रत्येक गोष्ट आपण अशी टाकायची आहे की चैतन्य सरांना त्याच्यावरती विश्वासच बसला पाहिजे. ठरलं तर मग, असं म्हणत अर्जुन आणि सायली असा भन्नाट प्लॅन करतात. फायनली साखरपुड्याचा दिवस उजाडतो. साखरपुड्याला चार पाच मोजकीच माणसं आलेली असतात. चैतन्य आणि साक्षी तयार असतात. तितक्यात गुरुजी येतात. काय करायचं, साखरपुड्याची विधी सुरू करायचे का? पण चैतन्याला आशा असते की कोणीतरी सुभेदार परिवाराचं येईल, म्हणून तो थोडा वेळ थांबा गुरुजी, आपण वाट पाहूया असं म्हणत असताना साक्षी म्हणते, चैतन्य अरे वाट पाहून मुहूर्त निघून जाईल ना. यावरती गुरुजी म्हणतात, चला साखरपुड्याची विधी सुरू करूया. तितक्यात तिकडे आता पूर्णाजीचा आवाज येतो आणि आमच्याशिवाय तुम्ही विधी करणार का असं म्हणत पूर्णाजी, कल्पना, अस्मिता, प्रताप, अश्विन सगळेच जण साखरपुड्याला हजेरी लावतात. आता इतकंच नाही तर चैतन्य खुश होतो. पूर्णाजी तू आलीस, खरंच मला खूप आनंद झाला, मला माहिती होतं तुम्ही माझ्या आनंदाच्या क्षणामध्ये नक्की सामील व्हाल. आता हा सगळा प्लॅन असतो अर्जुन आणि सायलीचा. सगळेजण येतात, चैतन्य त्यांचं स्वागत करतो आणि तितक्यात तितक्यात अनपेक्षितपणे आता तिकडे एंट्री होणार असते ती अर्जुन आणि सायलीची. अर्जुन सायलीला पाहिल्यावरती चैतन्याला आश्चर्याचा धक्का बसतो, तर आता साक्षी मात्र घाबरते. म्हणजे इतकं कसं सगळं पॉझिटिव्ह होतंय? मी विचार केला होता तसं काही घडतच नाहीये. साक्षीला कळतच नसतं काय चाललंय. आणि फायनली तिच्याच घरात घुसून तिच्याच विरुद्धचे पुरावे अर्जुन सायलीने चैतन्याच्या समोर आणलेले असतात. हे बघ चैतन्य, तू जिच्याशी लग्न करायला निघालेस ना तिनेच कुणालला फसवलं. मग कुणालचे ग्रीटिंग, कुणालचे लेटर्स, कुणालने दिलेले गिफ्ट आणि एक लॉकेट ज्याच्यामध्ये कुणालचा आणि साक्षीचा फोटो असतो, हे सगळं सगळं चैतन्याच्या समोर येतं. चैतन्य हादरतो, काय काय हे सगळं? म्हणजे साक्षीने कुणालला जीव देण्यासाठी भाग पडलं, या साक्षीला मी सोडणार नाही असं म्हणत चैतन्य धावत पळत आता ही एंगेजमेंट मोडायला निघतो. अर्जुन म्हणतो असं करून चालणार नाही, तिच्या विरुद्ध पुरावे हवे असतील तर आपल्याला एकत्र येऊन काम करायला पाहिजे, आपण तिघांनी एकत्र येऊन साक्षीची वाट लावायची असं आता प्लॅनिंग होतं. आणि फायनली चैतन्याला सत्य समजलंय. आता चैतन्य अर्जुन साक्षी मिळून साक्षी आता साक्षीची वाट कशी लावणार पाहणं फारच रंजक ठरणार.